महाराष्ट्राला हादरवणाऱ्या पुण्यातल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाला आता महिना पूर्ण होत आलाय. 16 मेला वैष्णवीनं स्वतःला संपवलं. त्यानंतर वैष्णवीचा सासरा rajendra hagawane, सासू लता, नणंद करिश्मा, दीर सुशील आणि नवरा शशांक यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले. हगवणे कुटुंबियांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून वैष्णवीनं स्वतःला संपवल्याचं तिच्या घरच्यांकडून सांगण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी या सगळ्यांना अटक केली. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणारा करिश्माचा मित्र निलेश चव्हाणलाही पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. सध्या या सगळ्यांना अटक करण्यात आली असून त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान मंगळवारी वैष्णवीचा दीर सुशील हगवणेला न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. पण हा जामीन वैष्णवी हगवणे प्रकरणात मिळाला नसून शस्त्र परवान्याच्या प्रकरणामध्ये देण्यात आल्याचं समोर आलंय. सुशील आणि शशांक हगवणे सोबतच त्यांचा निकटवर्तीय निलेश चव्हाणनं खोटी कागदपत्र सादर करून शस्त्र परवाने घेतले होते. त्यावेळी सुशील आणि शशांकचे मामा पुणे पोलिसांमध्ये कार्यरत असल्यानं त्यांनीच भाच्यांना आणि त्यांच्या मित्राला शस्त्र परवाने देण्यात मदत केल्याचे आरोप झाले होते. आता या प्रकरणामध्ये सुशीलला जामीन मिळाला असला तरी शशांक आणि निलेशचा पोलिसांनी ताबा घेतलाय. तसंच जेसीबी व्यवहार फसवणूक प्रकरणातही शशांक आणि त्याची आई लता विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळं हगवणे कुटुंबियांवरती फक्त वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणातच नाही तर इतरही अनेक प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. हगवणे कुटुंबियांवरती कोणते गुन्हे दाखल झालेत, शस्त्र परवाना आणि जेसीबी व्यवहार फसवणूक प्रकरणामध्ये कोणती कारवाई करण्यात आली, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी हगवणे कुटुंबियांवरती असलेल्या गुन्ह्यांची यादी बघूया. हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगतापनं शारीरिक आणि मानसिक छळ आणि मारहाण प्रकरणी नोव्हेंबर 2024 मध्ये गुन्हा दाखल केला होता. पौड पोलीस स्टेशनमध्ये सासरा rajendra hagawane, सासू lata hagawane, दीर shashank hagawane आणि नणंद karishma hagawane या चारही जणांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल आहे. BNSच्या कलम 74, 115, 352, 296 या कलमांतर्गत या चौघांवरती पौड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर बावधन पोलीस स्टेशनमध्ये मे 2025 मध्ये संपूर्ण हगवणे कुटुंबियांवरती दुसरा गुन्हा दाखल झालाय. वैष्णवीचा नवरा शशांक, सासरा राजेंद्र, सासू लता, नणंद करिश्मा आणि दीर सुशील अशा 5 जणांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल आहेत. BNSच्या कलम 80(2), 108, 115(2), 118(1), 352, 351(2) अंतर्गत तसंच बाल न्याय कायदा आणि हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गतही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हुंडाबळी, शारीरिक त्रास, हिंसा, कटकारस्थान, स्वतःला संपवण्यासाठी प्रेरित करणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. यातले अनेक गुन्हे हे अजामीनपात्र आहेत. तर करिश्मा हगवणेचा मित्र निलेश चव्हाणच्या विरोधामध्ये हाणामारी, Drunk and drive, spy कॅमेऱ्यातून बायकोसोबतचे संशयास्पद व्हिडिओ काढणं आणि वैष्णवीच्या बाळाला जबरदस्ती ताब्यात घेऊन त्याची हेळसांड करणं या प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. आता सुशील, शशांक आणि निलेशचं शस्त्र परवाना प्रकरण बघूया. शस्त्र परवाना मिळवण्यासाठी बनावट भाडेकरार केल्याप्रकरणी सुशील हगवणेच्या विरोधामध्ये कोथरूड तर शशांक हगवणेच्या विरोधामध्ये वारजे पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुशील आणि शशांक हे मूळचे मुळशी तालुक्यातील भुकुम इथं राहणारे आहेत. त्यामुळं पुणे ग्रामीण पोलीसच्या हद्दीत त्यांचं कायमस्वरूपी वास्तव्याचं ठिकाण येतं. त्यांनी 2022मध्ये शस्त्र परवाना घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांमध्ये अर्ज दाखल केले होते, पण त्यावेळी पुणे ग्रामीण पोलिसांनी त्यांचे अर्ज फेटाळले. त्यामुळं बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र सादर करून हगवणे बंधूंनी पोलिसांनाच फसवल्याचं समोर आलं. हगवणे बंधूंनी पुणे शहर पोलिसांकडून बंदुकीचा परवाना मिळवला. त्यासाठी शशांकनं वारजेला तर सुशीलनं कोथरूडला राहत असल्याचे खोटे पत्ते पोलिसांना दिले. त्यासाठी वारजे आणि कोथरूड इथल्या फ्लॅटचा भाडेकरार वास्तव्याचा पुरावा म्हणून त्यांनी अर्जासोबत पोलिसांना सादर केला. केवळ 2 महिन्यांआधीच भाडेकरार सादर करून शस्त्र परवाने मिळवण्यासाठी दोघांनीही पोलिसांची दिशाभूल केली होती. त्यावेळी हगवणे बंधूंचे मामा जालिंदर सुपेकर हे पुणे शहर पोलिसांमध्ये कार्यरत होते. त्यामुळे मामांच्या मदतीनं भाच्यांना शस्त्र परवाने मिळाल्याचे आरोप झाले होते. पण यामध्ये आपला कोणताही सहभाग नसल्याचं सुपेकरांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळं खोटे भाडे करार सादर करणं आणि पोलिसांची दिशाभूल करणं या प्रकरणी पोलिसांनी शशांक आणि सुशीलवरती गुन्हे दाखल केले होते. तर त्याच महिन्यात निलेश चव्हाणनंही बंदुकीच्या परवान्यासाठी अर्ज दाखल केला होता. तेव्हा त्यानं आपल्यावरती दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती लपवली होती असाही आरोप करण्यात आला. हगवणे कुटुंबीय वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणामध्ये बावधन पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये करण्यात आली आहे. पण शस्त्र परवाना प्रकरणामध्ये सुशीलची चौकशी करण्यासाठी सोमवारी पुणे शहर पोलिसांच्या कोथरूड पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून सुशीलला ताब्यात घेतलं. मंगळवारी त्याला कोर्टात हजर करण्यात आलं होतं. खोटा भाडेकरार करून त्यांना दिलेला शस्त्र परवाना मिळवल्याप्रकरणी पोलिसांनी सुशील हगवणेवरती भारतीय दंड संहितेच्या कलम 177, 191, 192, 193, 417, 419 आणि शस्त्रास्त्र प्रतिबंध कायद्याच्या कलम 30 नियम 11(8) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याअंतर्गत चौकशी करण्यासाठी पोलिसांनी कोर्टामध्ये सुशीलच्या पोलीस कोठडीची मागणी केली. पण हे गुन्हे जामीनपात्र असल्यामुळं आरोपीचे वकील स्वानंद गोविंदवार यांनी आक्षेप घेतला. त्यानंतर कोर्टानं सुशील हगवणेला न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर वकिलांनी जामिनासाठी अर्ज केल्यानंतर sushil hagawane शस्त्र परवाना प्रकरणामध्ये मंगळवारी त्याला जामीन मंजूर झाला. पण shashank hagawane आणि निलेश चव्हाण यांना मंगळवारी रात्री उशिरा वारजे पोलिसांनी ताब्यात घेतलं.
शस्त्र परवाना प्रकरणामध्ये त्यांचीही चौकशी करण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हगवणे कुटुंबातील शशांक आणि त्याची आई लतावरती आणखी एका प्रकरणातही गुन्हा दाखल आहे. म्हाळुंगे MIDC police स्टेशनमध्ये shashank hagawane आणि lata hagawane यांच्यावरती जेसीबी खरेदी विक्री प्रकरणामध्ये मे 2024मध्ये पहिली तक्रार दाखल करण्यात आली होती. तर मे 2025मध्ये त्यांच्यावरती तिसरा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी lata hagawane आणि shashank hagawane यांच्या विरोधामध्ये 420, 406, 506(2), 34, आर्म्स ॲक्टचं कलम 30 अशी कलमं लावण्यात आली आहेत. या प्रकरणात तर शशांक आणि लतानं फसवणुकीचा खतरनाक प्लॅन केल्याचं समोर आलंय. म्हाळुंगे इथल्या प्रशांत येळवंडे यांनी 2022मध्ये शशांक आणि लता हगवणेंकडून 24 लाखाला एक जेसीबी खरेदी केला होता. 5 लाख रुपये कॅश देऊन येळवंडेंनी हा जेसीबी घेतला होता. तर जेसीबीवरती इंडसइंड बँकेचं 19 लाखांचं कर्ज असल्यानं कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी दरमहा 50,000 रुपयांप्रमाणे प्रशांत येळवंडे यांनी लता हगवणेच्या खात्यावरती 6,70,000 रुपये जमा केले होते. पण हप्ते न भरल्यानं इंडसइंड बँकेच्या 3 अधिकाऱ्यांकडून कारवाई करण्यात आली आणि प्रशांत यांच्याकडून जेसीबी जप्त करण्यात आला. त्यानंतर शशांकनं तो जेसीबी परस्पर सोडवला. पण जेव्हा प्रशांत येळवंडे त्याच्याकडे जेसीबीचा ताबा घेण्यासाठी गेले तेव्हा शशांकनं त्यांना बंदुकीचा धाक दाखवत धमकावलं. त्यामुळं येळवंडे यांनी शशांक आणि लता यांच्या विरोधामध्ये आर्थिक फसवणुकीची तक्रार दिली होती. पण या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आला. इंडसइंड बँकेचे लीगल मॅनेजर यांनी गुन्ह्यातील जेसीबी ताब्यात घेण्याबाबत कोणत्याही रिकव्हरी एजन्सीला सूचना दिल्या नसल्याचं सांगितलं. आम्ही प्रशांत येळवंडे यांच्याकडून जेसीबी जप्त केला नाही, तर तसं केलं असतं तर बँकेनं तो थेट गोडाऊनमध्ये नेला असता. पण गोडाऊनचे मालक रणजित आणि भूषण खांडेभराड यांनीही आपल्याकडं असा कोणताही जेसीबी आला नसल्याचं पोलिसांना सांगितलं. मग जेसीबी जप्त कोणी केला याचा तपास पोलिसांनी केल्यानंतर एक धक्कादायक माहिती समोर आली. येळवंडेकडून जेसीबी जप्त करण्यासाठी shashank हगवणेनं बँकेचे 3 तोतया वसुली एजंट म्हणून आपलीच माणसं पाठवली आणि तो जेसीबी ताब्यात घेतला. हा त्याच्या कटाचा एक भाग होता असं पोलिसांच्या चौकशीत समोर आलंय. त्यासाठी शशांकचा मित्र प्रणय साठे या रिकव्हरी एजंटनं मध्यस्थी केल्याचंही सांगण्यात आलंय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी योगेश रासकर, गणेश पोतले आणि वैभव पिंगळे यांना अटक केली आहे. जेसीबी गैरव्यवहाराच्या मांडवलीसाठी शशांकनं त्याचा ड्रायव्हर देवानंद कोळीच्या मार्फत मित्र प्रणय साठेला 30,000 रुपये दिले होते. प्रणयनं हे पैसे आरोपी गणेश पोतलेला दिल्याचं निष्पन्न झालं होतं. शशांक, लता आणि प्रणयसह 3 तोतया वसुली एजंटना राजगुरुनगर कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सध्या या प्रकरणाचा तपासही केला जातोय. दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरणाची विधिमंडळानंही गंभीर दखल घेतली असून विधिमंडळाच्या महिला व बाल हक्क आणि कल्याण समितीपुढे या प्रकरणाची सुनावणी झाल्याचं सांगण्यात येतंय. या प्रकरणामध्ये सविस्तर अहवाल सादर करण्याच्याही सूचना समितीने केल्याची माहिती देण्यात आली आहे. एकंदरीतच वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचे एकापेक्षा एक कांड बाहेर आले आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणांची आता चौकशी सुरू असून त्यांना कठोर शिक्षा देण्याचा पोलिसांचा प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे.
या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.